श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विनय हा गुण सर्व सद्गुणांचा अलंकार आहे. विनय म्हणजे नम्रता. हा गुण आपल्यामध्ये असलाच पाहिजे, कारण आपल्यामध्ये किती गुण आहेत, किती अवगुण आहेत. जसं आपण उत्तम प्रकारे वागत असतो तसे आपले गुण दिसत असतात आणि ज्याप्रमाणे आपण वाईट वागत असतो तसे आपल्याला अवगुण पाहायला मिळतात. लोक आपल्या गुणांची न ओळख पाहता आपले अवगुण यांकडे सर्वात जास्त लक्ष असतं, लक्षात ठेवा. म्हणून विनय हा गुण सर्व सद्गुणांचा अलंकार आहे. आपल्यामध्ये नम्रता असली पाहिजे, आपण विनयशील असलो पाहिजे. म्हणजेच काय, जर आपल्यामध्ये नम्रता नसेल, आपल्यामध्ये बघा आपण ज्याप्रमाणे बोलत आहोत त्या बोलण्यामध्ये एक प्रकारे लय, ताल आणि सूर ज्याप्रमाणे नाहीये तोपर्यंत बोलण्याला किंमत नाहीये. आपण एखाद्या वेळी असं बोलतो की दुसऱ्यांच्या मनाला लागत जातो, आपले शब्द त्यांच्या मनाला टोचून जातात. मग असं होता कामा नये, कारण सर्व गुण संपन्न आपला देह असला पाहिजे. आपण आपल्या वाटेला येणारी माणसं ही सर्व प्रेमळ नसतात, रागीट सुद्धा असतात, क्रोधी असतात, तापट असतात, स्वभाव एकच. परंतु मनुष्याच्या अंगी असलेले गुण आणि अवगुण कसे ओळखायचे? ती व्यक्ती आपल्याशी बोलत असताना त्यांचे गुण आणि अवगुण आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण ती व्यक्ती आपल्याशी बोलत आहे. परंतु ज्या वेळेला आपण संशयाने पाहत असतो की ही व्यक्ती मला असं का उद्देशून बोलत आहे, आपण त्या व्यक्तीचे अवगुण शोधायला जातो. आता अवगुण शोधणं आणि समोरासमोर ती व्यक्ती बोलत असणं, ज्या प्रकारे बघा समोरची व्यक्ती आपल्याला चूक दाखवत आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे की समोरच्या व्यक्तीने आपल्याला चूक दाखवली आहे ना, मग त्या चुकीचं संपूर्णपणे आपण रूपांतर बरोबरमध्ये केलं पाहिजे.
परंतु समोरील व्यक्ती जर आपली चूक दाखवत नसेल, समोर आपण चुकीचे कर्म करत आहोत तरी ती व्यक्ती काहीही न बोलता बघा प्रत्यक्षपणे पाहत आहे, मग त्यापेक्षा आपल्याला ती व्यक्तीने सांगितलेलं आहे त्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. जे आपण चुकीचं वागलेलो आहोत ती चूक लक्षात घेता आपण पुन्हा ती चूक करता कामा नये. का सांगितले सर्व गुण संपन्न? आपण सर्व गुण संपन्न आहोत का? विचार करा. आपण लहान मुलांपासून ते वयोवृद्धपर्यंत आपण कसे बोलत असतो, जसं आपण बोलत असतो त्याप्रमाणे आपले कर्म आपण करत असतो. लहान मुलं असतात त्यांच्याशी बोलत असताना कशा प्रकारे बोललं पाहिजे. वयोवृद्ध आहेत बघा, आजी आजोबा आहेत, आपल्यापेक्षा वयाने मानाने मोठे आहेत, त्यांच्याशी बोलत असताना आपण कशा प्रकारे बोललं पाहिजे हे सुद्धा जाणून घेतलं पाहिजे. जर आपण आरेतुरे करत असू मग समोरील लोक, आजूबाजूची लोक आपल्याला काय म्हणतील की यांना नम्रता नाहीये, संस्कार नाहीये, शिकवण नाहीये. मग अशा प्रकारे लोक बोलण्यापेक्षा आपण आपल्यामध्ये सर्व गुण संपन्न असणं खूप गरजेचं आहे. आता सद्गुण बघा, सद्गुणांचा अलंकार कसा ओळखावा? आता त्यासाठी आपल्याला उत्तम प्रकारे शिकवण सुद्धा प्राप्त करून दिलेली आहे. जसं आपण बीज पेरू त्याचप्रमाणे उगवणार आहे. आपण ज्याप्रमाणे वागू त्याप्रमाणे आपली मुलं, आपल्या मुली आपले बघा आपलं पाहूनच कार्य करणार आहेत. जर आपण अवगुणाने वागलो घरामध्ये बघा, ज्याप्रमाणे आपण वागत आहोत त्याप्रमाणेच आपली मुलं आणि मुली वागत असणार. जर आपले चांगले कर्म असतील, चांगले गुण असतील तर नक्कीच आपलं पाहून समोरची व्यक्तीसुद्धा सुधारू शकते. म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपण एखाद्याच्या घरी गेलो किंवा एखादी व्यक्ती आपल्या घरी आली, आपल्याला पाहून आपल्या घरच्यांना बोलत असते की हा मुलगा खूप शांत आहे, ही मुलगी खूप शांत आहे. परंतु शांत दिसणारी व्यक्तीसुद्धा रागाने, मत्सराने, क्रोधाने पाहायला मिळत असते. पाहुणे आले की शांत बसत असते, परंतु घरामध्ये सर्व अवगुण त्यांचे पाहायला मिळतात. आपण चांगले कर्म केले पाहिजे. आपल्याकडून एकही गोष्ट वाईट घडता कामा नये. जर आपल्याकडून वाईट गोष्ट घडत असेल तर ती आपल्याकडून सुधारली गेली पाहिजे, बरोबर की नाही? पुन्हा पुन्हा तीच जर आपण चूक करत राहिलो तर शेवटी काय आहे? आपल्यामध्ये नम्रता असली पाहिजे ना, आपल्यामध्ये सत्यपणा असला पाहिजे. जर आपण सत्यपणा, चांगुलपणा, नम्रतापूर्वक जर राहिलो तर बघा प्रत्यक्षपणे सद्गुणांचा अलंकार म्हणजेच काय, जी जी आपण बियाणं पेरलेली आहेत त्या त्याप्रमाणेच आपल्याला त्याची फळं पाहायला मिळणार आहेत. म्हणून आपण उत्तमाचं राहिलं पाहिजे. आपल्या आईवडिलांशी बोलत असताना आपण प्रेमाने, आदराने बोललं गेलं पाहिजे, बरोबर की नाही? मान सन्मान राखता यायला हवा. आपल्याला शिकवण दिलेली आहे ना, बरोबर की नाही? लहानपणापासून आत्तापर्यंत आपण शिकत राहिलेलो आहे. आपण पुस्तकं ज्ञान सुद्धा शिकत आहोत, बाहेरचं ज्ञानसुद्धा घेत आहोत. मग आपण आपल्यामध्ये परिवर्तन का होत नाहीये, का बदल घडत नाहीये? पहावे आपणासी आपण. मग आपण फक्त सुविचार वाचत असतो, फळ्यावरती काय लिहिलंय ते फक्त वाचत असतो, परंतु प्रत्यक्ष जीवनामध्ये आपण त्या कृतीमध्ये आणत नाही. आपल्यामध्ये बदल व्हायला हवा. जर आपल्यामध्ये बदलच होत नसेल, नुसतं वहीवर असून किंवा फळ्यावर असून उपयोगाचं नाहीये. मुलीचं नाव नम्रता, मुलाचं नाव विनय, परंतु जर अवगुण जर बघा ती व्यक्ती, तो मुलगा किंवा मुलगी करत असेल, मग सर्व गुण संपन्न आहे का हो? वाईट कर्म तिच्या किंवा त्याच्या हातून घडत असतील, मुलीचं नाव नम्रता असून उपयोगाचं आहे का? मुलगा खोटा बोलतोय, मग मुलाचं नाव विनय, तो मोठ्या माणसांशी बोलत असताना कशा प्रकारे बोलत असतो, मग त्याचं नाव विनय असून उपयोगाचं आहे का? बरोबर की नाही? म्हणून नावाप्रमाणे नाही तर आपल्या कृतीप्रमाणे आणि आपल्या कर्माप्रमाणे उत्तम प्रकारे आपला नाव राहत असतो.
बरोबर की नाही? आपली कीर्ती टिकवायची. जमा नावे शून्याकार. आपला देह जरी इथून निघून गेला तरी शेवटी कीर्ती राहणार आहे. ही व्यक्ती कशी होती हे पाहायला मिळणार आहे, जरी आपला देह नाशिवंत असला तरी. म्हणून समर्थ म्हणाले, आपली कीर्ती उभी राहण्यासाठी, आपली कीर्ती शेवटपर्यंत टिकवण्यासाठी आपल्याला उत्तमाचं कर्म, उत्तमाची शिकवण आणि उत्तमाचे संस्कार जे आपल्याला प्राप्त करून दिलेले आहेत त्यावर उभं राहायचं. आणि आपला देह अवगुणांमध्ये न जाता सर्व गुण संपन्न कशा प्रकारे राहता येईल आणि त्याचप्रमाणे नम्रतापूर्वक कसा राहील याच दृष्टीने आपला देह त्यामध्ये राहिला पाहिजे. म्हणून उत्तमाचा भाग दिलेला आहे, विनय हा गुण सर्व सद्गुणांचा अलंकार आहे. जय जय रघुवीर समर्थ.